कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दिघीमध्ये गेली अनेक वर्ष नवनवीन वादग्रस्त घटना घडत असल्याचं दिसून येत आहे. माहिती अधिकार उपजिल्हाध्यक्ष परशुराम पायकोळी यांनी ग्रामपंचायतची अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढली आहेत. तसेच अनेक गैरप्रकार होऊ नयेत यासाठी ग्रामपंचायतला CCTV लावण्याची मागणी सुद्धा लेखी पत्राद्वारे केली आहे. ग्रामपंचायत हद्दीतील गट नंबर 310 याचं प्रकरण तर मानवी हक्क आयोग यांच्याकडे सुरू आहे.
रात्री तुम्ही कामं करताय.
तसेच या प्रकरणात हे न्यायप्रविष्ट असताना या संबंधित व्यक्तींचा भ्रष्टाचाराचे प्रकरण देखील उघडकीस आल्यानं कोळी समाज पंच कमिटी ग्रामपंचायतवर लक्ष ठेवून असते. अशाच प्रकारे लक्ष ठेवून असताना दिनांक 21 जानेवारी 25 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, शिपाई तसेच 310 गटामधील अतिक्रमणधारक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
रात्री तुम्ही कामं करताय.
याबाबत ग्रामपंचायत ग्रामसेवक अनंतकुमार सूळ यांना संपर्क केला असता कोणती कल्पना नसल्याचं कोळी समाज पंच कमिटीला सांगण्यात आलं. एवढ्या रात्री ग्रामपंचायत कार्यालय उघडण्याचं नेमकं कारण काय? याचं कारण गुलदस्त्यात आहे. ठराव आणि बदलण्यात तर आलेले नाहीत ना? कार्यालय दफ्तराची अफरातफर तर करण्यात आलेली नाही ना? उपस्थितांमध्ये 310 गटातील अतिक्रमणधारक सुद्धा असल्यानं संशय बळावला असून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
रात्री तुम्ही कामं करताय.
रात्री 11:30 वाजण्याच्या नंतर कार्यालय कोणत्या कारणासाठी खोलण्यात आलं होतं? या प्रकरणाची वरिष्ठ कार्यालयाकडून सखोल चौकशी होऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी कोळी समाज पंच कमिटी तसेच नागरिकांनी केली आहे.